आज जर पाऊस पडला तरीही एकही माणूस या जागेवर उठणार नाही. निलमवार साहेबावर प्रेम करणारी माणसं इथे किती पाऊस जरी पडला हे पूर्ण पावसामध्ये थांबून हे सभा पूर्ण अटेंड करायला लोक आहेत साहेब. हे जागेवर बसून घ्यावे. सर्वांना महिला भगिनींना आणि बांधवांना विनंती आहे, आपण जागेवर बसून घ्यावे. आजच्या या पक्षप्रवेश सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपला मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब, उपस्थित जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, उपस्थित राजेश पावडे, अब्दुल सत्तार, सर्व मंच आणि बालाजी सेठ रोहिलावार, मोसनारी काजी साहेब, मोगलाजाना शिरशेटवार, उपस्थित सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व सन्माननीय पदाधिकारी, शरद पवार गटातून प्रवेश केले सर्व सदस्य, उपस्थित सर्व या देगलूर शहरातील आम्हाला आशीर्वाद द्यायला आलेले सर्व माता भगिनी, युवक युवती आणि ज्येष्ठ मंडळी, मित्र, आजच्या या मेळाव्यामध्ये मी सर्व महाराष्ट्रातील आलेल्या सर्व मान्यवरांच्या मी देगलूरकरांच्या वतीनं प्रथमतः सर्वांचं स्वागत करतो. मित्र, देगलूर शहर हे वैकुंठवासी धोंडा महाराज आणि हजरत रफाई जियाउद्दीन यांच्या पावन स्मृतीने पावन झाले या संतांच्या भूमीमध्ये आपण हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मी सकपाळ साहेबांना एवढं सांगू इच्छितो की हा देगलूर शहर व तालुका म्हणजे समाजवादी विचाराचा तालुका आहे. इथे कित्येक वर्ष जनता दलाची सत्ता या नगरपालिकेवर होती. या देगलूर शहरामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रात कुठेही सत्ता नव्हती त्यावेळेस देगलूरमध्ये जनता दलाची सत्ता होती. इथे समाजवादी विचार प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवलेला आहे. म्हणून इथे कधीही जाती धर्मावर राजकारण करणाऱ्यांना या नगरपालिकेवर या देगलूर शहरातील जनतेने कधीच थारा दिलेला नाही. मित्रो, ज्यावेळेस कर्नाटक सरकारमध्ये देवेगौडांचे सुपुत्र माजी मुख्यमंत्री त्यांचे चिरंजीव जनता दल सेक्युलरचा सत्तेसाठी त्यांनी भाजपाला सपोर्ट केला, त्यावेळेस देगलूर शहरातील जनता दलाचे सर्व आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, विद्यमान नगरसेवकांनी हे आम्हाला मान्य नसून त्यावेळेस जनता दल पक्ष सोडून RR पाटलांच्या उपस्थितीमध्ये सर्व टीम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. तर आता आपण पाहिलं आहोत, आपण शरद पवार गटात आम्ही काम करत असताना आमच्या गटातील काही लोक अजित पवार गटामध्ये प्रवेश केले. त्यांनी आम्हालाही सांगितलं होतं साहेब की आपण सर्व टीम अजित पवार गटात जाऊ, तिकडे सत्ता आहे, तिकडे आपले चार कामं होतात आणि आपला सर्वांचा फायदा होतो. मित्र, ते हे विसरलेले आहेत की आम्हाला देगलूरच्या जनतेने तुम्ही सेक्युलरिझमवर काम करता यामुळे आम्हाला निवडून दिलेलं आहे. आणि मित्र, आम्ही सत्तेत न जाता आम्ही प्रवाहाच्या विरोध येऊन काँग्रेस पक्षात येऊन सेक्युलरिझम टिकवण्यासाठी आम्ही या काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश करत आहोत. आम्ही त्यांच्यासोबत न जाता शरद पवार गटामध्ये थांबून आम्ही लोकांचे मतं घेतलो, त्यांची चर्चा केलो किंवा कसं एवढे धनदांडगे लोक, आमच्या पैसेवाले लोक अजित पवार गटात जात आहेत, ते त्यांच्याकडे सत्ता आहे आणि आम्ही शरद पवार गटामध्ये राहिलोत, पण इथं आमदार नाही, खासदार नाही, पूर्ण विभागापर्यंत काहीच नाही. काय करायला पाहिजे आम्ही? निवडणूक कसं लढू आम्ही? आम्ही एक 7-8 जण, मोस्ताली साहेब, कंधारकर मामा, बालाजींना रोहिलावार, लालू कोयलावार, सुनील येशमवार व सर्वजण. त्यानंतर आम्हाला लोकांनी तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहेत, परंतु काम करत असताना राजकारणात आम्ही सत्ता मिळवण्यासाठी राजकीय गणित जुळणं फार महत्त्वाचे असतात. त्यामुळं आम्हाला कुठंतरी राजकीय पाठबळ पाहिजे आणि या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार चव्हाण साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही बैठक घेऊन आपल्याला या धर्मावर राजकारण करणाऱ्या शक्तीच्या विरुद्ध लढायचं असेल, काँग्रेस एक सेक्युलर पक्ष आहे, शरद पवार गट पण एक सेक्युलर पक्ष आहे, आपण सोबत मिळून लढून तर आपण त्या पक्षाला हरू शकतो, नाहीतर आपल्याला अवघड होऊ शकते. म्हणून आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने, आशीर्वादाने सकपाळ साहेबांच्या हस्ते आमचा आज पक्षप्रवेश सोहळा आज फार पक्षात प्रवेश झालेला आहे. मित्रो, या पक्षप्रवेश सोहळ्यानंतर मी 100% सांगू इच्छितो, देगलूर नगर परिषद, पंचायत समिती जितके स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथं आम्ही 100% काँग्रेसचा झेंडा फडकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. साहेब, आज मी तुम्हाला आश्वासन नाही, 100% सांगतो, नगरपालिकेवर या सर्व जनतेच्या आशीर्वादाने आम्ही नक्की झेंडा फडकू. मित्र, मागच्या सभेमध्ये भरपूर पाऊस पडला आणि त्यांचा सभा हा जवळपास रद्द झाला. ते देव पाण्यात ठेवून आहेत की आज पाऊस 28 तारखेला पाऊस पडावा म्हणून. मी त्यांचे स्वप्न पूर्ण करतो. आज जर पाऊस पडला तरीही एकही माणूस या जागेवर उठणार नाहीत. निलमवार साहेबावर प्रेम करणारी माणसं इथे किती पाऊस जरी पडला हे पूर्ण पावसामध्ये थांबून हे सभा पूर्ण अटेंड करणारे लोक आहेत साहेब. हे लोक मनाने आले साहेब, स्फूर्तपणे आले, सर्व कामं धामं मोलमजूर लोक आहेत, कामं धामं सोडून आम्हाला आशीर्वाद द्यायसाठी आलेत आणि तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिलात तर तुमच्या मनातलं देगलूर आम्ही नक्कीच साकार करूया सर्व मान्यवर जास्त. मित्र, साहेब, आमची विचारसरणी अशी आहे की शहरातील एक दोन विकास कामं कमी जास्त कमी झालं तर हरकत नाही. आज देगलूर शांत राहायला पाहिजे, व्यापाऱ्यांना प्रोटेक्शन राहायला पाहिजे, सर्व जाती धर्म गुन्ह्या गोविंदांना राहायला वाढले पाहिजे. ह्या विचाराने आम्ही या देगलूर शहरामध्ये काम करतो साहेब. फक्त तुमचं जसं लोकांचं राजकारणामध्ये जनावर लागतो तसं राजकीय वरदहस्त देखील फार महत्वाचं आहे साहेब. तुमचं फक्त आमच्या पाठीवर हात राहू द्या. आम्ही सर्व स्थानिक स्वराज संस्था जिंकून पुढच्या वेळेस स्थानिक स्वराज्य विजयी सभेला तुम्हाला नक्की आम्ही बोलणार आहेत. मी एवढं बोलून माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.